वेळेस बाहेरगावी जातो तेव्हा आवर्जून उल्लेख करतो तो आमच्या दोन वादकांचा. आमचे वादक सदाशिव म्हात्रे कारिवली, फार प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या तबल्याचा आणि मृदुंग वाजवण्याचा छंद जोपासलेला आहे. आपल्या या भिवंडी तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा बाहेरगावचे कीर्तनकार असोत किंवा कोणी भजनी बुवा असो, तेव्हा ते सदाशिवसाठी नेहमी आग्रही असतात का सदाशिवने एकतरी अभंग आमचा वाजवावा. आमचे पेटीवाले जे सद्ग्रस्त आहेत हरिभक्त परायण शैलेश महाराज, या गावचे ते सुपुत्र आहेत. सुराचं उत्तम नॉलेज आणि फार कमी वयामध्ये त्यांनी संगीत क्षेत्रामध्ये अशी उंच एक भरारी घेतलेली आहे आणि लवकरच ते संगीत विशारद जी परीक्षा देत आहेत, एक कार्यालयांची परीक्षा असते संगीत क्षेत्रामध्ये. बाकीची आमची सगळी मंडळी दर रविवारी न चुकता आमच्या घरी आम्ही सराव करत असतो आणि तेवढीच मंडळी घेऊन आम्ही कार्यक्रमाला बाहेर गावी जात असतो. 4 वर्षापूर्वी कोरोनासारख्या महारोगाने अख्ख्या जगाला त्रासलेलं असताना सुद्धा आम्ही भजनाची एकही संधी सोडली नाही किंवा आमच्या कुठल्याही सभासदाला कोरोना झाला नाही. ही पांडुरंगाची कृपा म्हणावी लागेल. मागे पुढे उभा आहे सांभाळीत आली आघात निवार आहे. आजची भजनरूपी सेवा सुरुवातीला नामदेव महाराजांचा अभंग सादर करतो. नामदेव महाराज न चुकता पांडुरंग परमात्म्याला दररोज नैवेद्य घेऊन जाणारा हा संत. पण नामदेव महाराजांनी जेव्हा जेव्हा पांडुरंगापुढे पाहिलं तेव्हा तेव्हा त्यांना असं वाटलं का आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी कमी आहे, आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घटना घडतायत. हे पांडुरंगा, दररोज मी तुम्हाला नैवेद्य घेऊन येतोय, पण कुठल्या ना प्रकारचं तरी दुःख तू आमच्या वाट्याला का बरं देतोस? जर तुझ्यासारखा परमार्थी आमच्या जर पाठीमागे जर उभा आहे तर आमच्यावर दुःखाचा डोंगर याचं कारणच नाही. पण या जगाला अवतार कार्याची जाणीव देण्यासाठी नामदेवांचा अभंग आहे, पांडुरंगाला खास उद्देशून म्हणलेला अभंग. हॅलो.
आ देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा तुझा माझा कारे वैराकार.
देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा
माझा तुझा माझा
कारे वैराकार.
दुःखाचे डोंगर दाखवीसी, दुःखाचे डोंगर दाखवीसी,
दुःखाचे डोंगर दाखवीसी, दुःखाचे डोंगर दाखवीसी,
दुःखाचे डोंगर दाखवीसी, देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा तुझा माझा कारे वैराकार.
दुःखाचे डोंगर दाखवीसी, दुःखाचे डोंगर दाखवीसी, देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा
माझा तुझा माझा
कारे वैराकार.
बळे बांधोनिया देसी काळाती, बळे बांधोनिया देसी काळाती,
बळे बांधोनिया देशी काळाती, बळे बांधोनिया देशी काळाती,
बळे बांधोनिया देसी काळाती, ऐसे काय तुझ्या चित्ती आले, ऐसे काय तुझ्या चित्ती आले,
ऐसे काय तुझ्या चित्ती आले, ऐसे काय तुझ्या चित्ती आले,
ऐसे काय तुझ्या चित्ती आले, दुःखाचे डोंगर दाखवीसी, दुःखाचे डोंगर दाखवीसी.
देवा तुझा माझा काय वैर काय, देवा तुझा माझा काय वैर काय, देवा तुझा माझा काय वैर काय.
आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा,
आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा.
आम्ही देवा तुझी, आम्ही देवा तुझी केली होती आशा. नामदेव महाराज प्रस्तुत अभंगामध्ये पांडुरंगाला विचारतात, दररोज न चुकता तुझ्या दर्शनाला येणारा, दररोज न चुकता तुझ्या देवळामध्ये नैवेद्य घेऊन येणारा, माझ्या वाट्याला दुःख का? दुःखाचे डोंगर दाखवतोस काय? तुझा माझा काही वैर आहे का? शैलेश महाराजांनी सांगितलं का दवाखान्यामध्ये फार खर्च केलाय लोकांनी, पण त्यांना यश नाही आलं. पांडुरंगाला आम्ही असं न्याय विचारतो, हे देवा, आम्ही देवा तुझी केली होती आशा, बर्वे ऋषिकेशा कळो आले, बर्वे ऋषिकेशा कळो आले,
बर्वे ऋषिकेशा कळो आले, बर्वे ऋषिकेशा कळो आले.
बर्वे ऋषिकेशा कळो आले, बर्वे ऋषिकेशा कळो आले.
देवा तुझा माझा काय वैर काय, देवा तुझा माझा काय वैर काय, देवा तुझा माझा काय वैर काय.
नामा म्हणे देवा करा माझी कीव, नामा म्हणे देवा करा माझी कीव, नामा म्हणे
देवा करा माझी कीव, नामा म्हणे देवा करा माझी कीव.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला.
वैकुंठ सोडूनी, वैकुंठ सोडूनी, वैकुंठ राहिला. वैकुंठ सोडूनी, वैकुंठ सोडूनी, संत सदनी राहिला.
धन्य धन्य संत सदन, तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण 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 नारायण.
नारायण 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 नारायण
नारायण लक्ष्मी नारायण नारायण.
वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संतांच्या चरणी राहिला. वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संतांच्या चरणी राहिला.
नामा म्हणे देवा करा माझी किवा, नाही तरी जीव घ्यावा माझा, नाही तरी जीव घ्यावा माझा,
नाही तरी जीव घ्यावा माझा, नाही तरी जीव घ्यावा माझा.
नाही तरी जीव घ्यावा माझा.
देवा तुझा माझा का रे वैर काळ, देवा तुझा माझा का रे वैर काळ, देवा तुझा माझा का रे वैर काळ, का रे वैर काळ, का रे वैर काळ.